चला मुलांनो, मी आज तुम्हाला धूळपेरणी ही कविता गायन करून दाखवतो. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्याची आस मोरणीला, टिपूर मोत्याची आस मोरणीला. येऊन एक दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला. कोरडे नक्षत्र पूर पापणीला, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेल आबूट दुर्दाटणीला, आलेल आबूट दुर्दाटणीला. मिळता डोळ्यांना मेघुट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला.